देशाच्या पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल, भाषेबद्दल असलेले प्रेम लपवता येत नाही, मग तुम्ही का लपवताय, असा टोला मारत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातच मराठीला टिकवण्यासाठी धडपड करावी लागत असल्याची खंत व्यक्त केली. महाराष्ट्र मंडळाकडून अमेरिकेत 100हून अधिक मराठी शाळा चालवल्या जात असल्या तरीही सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यात लक्ष देण्याची गरज असल्याचेही ते यावेळी म्हणाले. महाराष्ट्र शासनातर्फे वाशीत आयोजित विश्व मराठी संमेलनासाठी ते उपस्थित होते. शासनातर्फे वाशी येथे 3 दिवसीय विश्व मराठी संमेलन भरवण्यात आले आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी राज्यात मराठी शाळा बंद होत असताना महाराष्ट्र मंडळ अमेरिकेत सुमारे 100 मराठी शाळा चालवत असल्याचे गौरव उद्गार राज ठाकरे यांनी काढले. मात्र अगोदर महाराष्ट्रात लक्ष देण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. याबरोबरच पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल, स्वतःच्या भाषेबद्दलचे प्रेम लपवता येत नाही, तर तुम्ही आम्ही का ते लपवतोय, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. मराठी भाषा ही उत्तम असतानाही ती संपवण्याचा राजकीय प्रयत्न होत असल्याचं बघून तळपायाची आग मस्तकात जात असल्याचे बोलत राज ठाकरे यांनी आपला रोष व्यक्त केला. तर हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नसून इतर भाषांप्रमाणेच एक भाषा असून केवळ केंद्र आणि राज्य यांच्यात समन्वयासाठी वापरली जाते, तर कोणत्याच भाषेची राष्ट्रभाषा म्हणून निवड झालेली नाही, परंतु आपण मात्र गोट्यासारखे दुसऱ्या भाषेकडे घरंगळत जात असल्याचाही संताप त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी भाषा विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर या देखील उपस्थित होत्या. मराठी भाषेच्या प्रसाराबद्दल शासनाची असलेली उदासीनतेबद्दल खंत व्यक्त करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शासनाने मराठी भाषेवर उपकार करावेत असा टोला मारला. परंतु शासकीय कार्यक्रम असल्याने आवरते घेत व पाहुण्यांच्या घरी जाऊन त्यांचेच उद्धार करणे बरे नव्हे असे म्हणत त्यांनी आपली खंत व्यक्त केली. यासोबतच महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात राहणाऱ्या मराठी माणसाने मराठीचा अभिमान बाळगा, तुम्ही कोणाशीही बोलताना मराठीत बोला. देशाच्या पंतप्रधानांना आपल्या भाषेचा व आपल्या राज्याचा अभिमान असेल तर आम्ही मराठीचा अभिमान का बाळगू नये? आपल्या भाषेचा अभिमान असताना देखील मराठी माणसे विविध भाषेत बोलण्यास सुरुवात करतात, हे अत्यंत चुकीचे असून यापुढे कोणाशीही बोलताना मराठीतच बोला, आपल्या भाषेचा अभिमान बाळगा असे आवाहन राज ठाकरे यांनी नवी मुंबई येथे सुरू असलेल्या दुसऱ्या विश्व मराठी संमेलनात केले. तसेच महाराष्ट्र राज्य सरकारने मराठीसाठी जे करायचे ते करावे, भवन बनवा, मराठी विश्वकोश वास्तू निर्माण करा, पण इतर सर्व भाषांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 10वी पर्यंत मराठी अनिवार्य करा असे आवाहन राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना केले.
अमेरिकेत राहणाऱ्या बांधवांनी 100पेक्षा जास्त मराठी शाळा सुरू केल्या असताना महाराष्ट्रात मात्र मराठी शाळा बंद पडत आहे, ही मोठी खंत त्यांनी व्यक्त केली. मराठी भाषा बाजूला करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. देशाच्या पंतप्रधानांना सर्वात मोठा पुतळा गुजरातमध्येच उभारावासा वाटतो. झवेरी बाजारसह महत्त्वाच्या वास्तू गुजरातमध्ये घेऊन जाव्याशा वाटतात, तर आम्हाला आमच्या मराठीचा अभिमान का नको? राज्य सरकार शासनाने बोटचेपी धोरण बंद करावे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी बोलता आलंच पाहिजे. त्यामुळे सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी अनिवार्य कराच, असा आग्रह राज ठाकरे यांनी केला. यासोबतच दक्षिणेकडील राज्य आपल्या मातृभाषेतच बोलतात, त्यामुळे आपणही यापुढे मातृभाषेतच बोलूया असा पण करा, असेही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सांगितले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.